मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातल्या भिंगारे येथील रावसाहेब गाडे यांच्या शेतातील विहिरीत पडलेल्या दोन वर्षाच्या मादी जातीच्या बिबट्याला वन विभागानं रेस्क्यू कर केलं आहे. येवला तालुक्यातील भिंगारे, सताळी, मुखेड आदी परिसरामध्ये बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे. आज दुपारी भिंगारे येथील एका विहिरीत बिबट्या पडल्या असल्याची माहिती वन विभागाच्या रेस्क्यू टीमला मिळाली होती. रेस्क्यू टीमने तातडीनं घटनास्थळी धाव घेत विहिरीतील पिंजर अ, बिबट्या पिंजऱ्याच्या साहाय्यानं अलगद बाहेर काढून त्याला रेस्क्यू केले आहे. यानंतर त्याला वन विभाग कार्यालय येवला येथे नोंद करून निफाड कार्यालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. या कारवाईसाठी राजापूर वनपाल भाऊसाहेब माळी, वनरक्षक गोपाल राठोड, पंकज नागपुरे, सुनील भुरुक, गणेश चव्हाण आदी उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नाही नाही, मला माहिती.
जी मोजे भिंगारे येथून दूरध्वनीवरून फोन आल्यावरून अ, विहिरीत पडलेला बिबट्याला अ, सुखरूप बाहेर काढले व अ, पुढील कार्यवाहीसाठी रवाना केले. सोबत वनपाल राजापूर भाऊसाहेब माळी व पंकज नागपुरे व सुनील अ, बुरुक आणि गणेश चव्हाण व ग्रामस्थ यांच्या मदतीने सुखरूप बाहेर काढले.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.